हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Meningitis. मेनिंजायटिसचा मराठीत अर्थ मेंदूज्वर, मेंदूच्या वेसणाचा दाह, मस्तिष्कदाह, परिमस्तिष्क ज्वर, मेंदू व पाठीचा कणा यांना बाधा पोहोचविणारा एक गंभीर आजार होत आहे. मेनिंजायटिसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She is suffering from viral meningitis. दुसरा वाक्य आहे, Meningitis can be caused by both bacteria and viruses. तिसरा वाक्य आहे, There are several cases of meningitis in the district. चौथा वाक्य आहे, The meningitis outbreak is a major cause of worry at the moment.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.